कसबे सुकेणे हादरले, शाळकरी मुलींच्या अपहरणाचा प्रयत्न, गावकऱ्यांनी आरोपींना दिला चोप. कसबे सुकेणे ते कोकणगाव रस्त्यावर चौदा वर्षीय विद्यार्थिनीच्या अपहरणाचा प्रयत्न हाणून पाडल्यानंतर संतप्त गावकऱ्यांनी संशयितांना पोलिसांच्या ताब्यात दिले. कोकणगावकडून येणाऱ्या एका रिक्षातून आलेल्या दोन पुरुष आणि एका महिलेकडून अपहरणाचा प्रयत्न करण्यात आला होता. मात्र विद्यार्थिनींनी सतर्कता व ग्रामस्थांच्या प्रसंगावधानामुळे हा प्रकार टळला असून संशयितांवर ओझर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सायंकाळी साडेपाचच्या सुमारास कर्मवीर रावसाहेब थोरात विद्यालयातील काही विद्यार्थिनी शाळा सुटल्यावर पायी घरी जात असताना कोकणगावकडून येणाऱ्या एका रिक्षामधून दोन युवकांनी मुलींना ओढण्याचा प्रयत्न केला. यावेळी रिक्षाचालक व अन्य दोघे नशेत असल्याचेही निदर्शनास आले. विद्यार्थिनीच्या आरडाओरडीनंतर परिसरातील लोक सतर्क झाले. गावकरी लखन गांगुडे यांच्या माहितीवरून त्यांच्या मित्रांनी तात्काळ रिक्षा थांबवून संशयितांना अडवले. गावकऱ्यांनी आरोपींना चोप देत रिक्षाची मोडतोड केली आणि पोलिसांच्या ताब्यात दिले. या तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star Tv nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Nashik.